सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. कालपासून आपण मुंबईमधलं पवईमधलं एक प्रकरण बघत आहोत, जिथे बौद्ध वस्तीवर बुलडोजर चालवण्याचं काम सरकारने केलेलं आहे, बिल्डर्सने केलेलं आहे आणि त्या वस्तीतल्या जागा बिल्डर्सने हडप केलेल्या आहेत आणि अनेक सारे बौद्ध कुटुंबीय आज रस्त्यावर आहेत. त्या शोषितांना न्याय देण्यासाठी आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब, जे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे नॅशनल प्रेसिडेंट आहेत, ते त्या ठिकाणी त्या आंदोलनाचं नेतृत्व करतायत. त्यांनी त्या ठिकाणी आंदोलनाची उभारणी केलेली आहे आणि कालपासून त्या शोषितांना न्याय मिळावा यासाठी आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब तिथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्या ठिकाणी पोलिसांची दडपशाही आपण बघतोय. पोलिसांनी बा बॅरगेट्स वगैरे लावलेले आहेत आणि त्या समुदायाला राजरत्न आंबेडकर साहेबांपर्यंत ते पोहोचू देत नाहीयेत. त्या लोकांना ते बुद्ध विहारामध्येही जाऊ देत नाहीयेत आणि पोलीस असं म्हणतायत की राजरत्न आंबेडकर साहेबांनी बुद्ध विहाराच्या समोर बसू नये, उपोषणाची परवानगी मागावी वगैरे वगैरे. मित्रांनो, सरकारकडून बौद्धांवर होणारी ही अत्यंत मोठी प्रताडणा आजच्या दिवशी आपण बघत आहोत. राजरत्न आंबेडकर साहेब वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत त्यांचा आवाज पोहोचवत आहेत, लोकांना अपील करत आहेत की बौद्धांनी मुंबईमधल्या मुंबईच्या आसपासच्या बौद्धांनी एकत्रित यावे आणि बौद्धांनी त्या आंदोलनाचे हात बळकट करावे, बौद्धांना न्याय मिळण्यासाठी त्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा, तिथे यावा आणि ह्या शोषितांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा. पण बौद्ध लोक मात्र अतिशय शांत, अतिशय झोपलेला हा समाज अशा पद्धतीचं वर्तवणूक ह्या आंदोलनामध्ये आपल्याला दिसतंय. बौद्धांनी मूळतः जागण्याची आज ही वेळ आहे. आपण बघतो आहे की दीक्षाभूमी सारख्या ठिकाणी नागपूरला दीक्षाभूमी बचाव आंदोलनाची सुरुवातही आपल्याला करायला पाहिजे. दीक्षाभूमीच्या इथे खोदकामाची सुरुवात झालेली आहे. नवनिर्माणाच्या नावाखाली दीक्षाभूमीचे जे मूळ अस्तित्व आहे ते देखील संपवायच्या माध्यमात हे लोक निघालेले आहेत आणि म्हणून बौद्धांनी शांत बसून चालणार नाही. बौद्धांनी आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब यांचे हात बळकट केले पाहिजे. त्या पवईच्या एरियामध्ये जिथे राजरत्न आंबेडकर साहेब आंदोलन करतायत तिथे जाऊन बौद्धांनी आपला निषेध व्यक्त केला पाहिजे. कमीत कमी सोशल मीडियावर ह्या आंदोलनासंदर्भातचे अपडेट्स लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे, कारण राजरत्न आंबेडकर साहेब जे अपडेट्स लोकांना देत आहे तिथे आता नेट देखील ह्या लोकांनी बंद केलं आहे. आणि म्हणून तुमची आमची ही जबाबदारी आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून या आंदोलनावर फोकस तुम्ही केला पाहिजे. शोषितांना न्याय मिळवून देण्यासाठी तिथे जाऊन निषेध तुम्ही व्यक्त केला पाहिजे. त्याच पद्धतीने नागपूरचा देखील मुद्दा बौद्धांच्या समोर आहे आणि असेच अनेक सारे मुद्दे आतापर्यंत मागे आपण पाहिले, पुढे आपण बघणार आहोत. म्हणून बौद्धांनी आता तरी जागृत होण्याची वेळ आता आलेली आहे. बाबासाहेब म्हणतात बौद्धांनी सर्वस्वाचा त्याग केला पाहिजे बौद्धमय भारतासाठी, तर तो त्यागाची वेळ ही हीच वेळ आहे.
येणारा काळ बौद्धांसाठी अतिशय घातक असा राहील जर बौद्ध आता जागृत झाले नाहीत, बौद्ध आता राजरत्न आंबेडकर साहेबांचा हात बळकट करू शकले नाही तर येणारा काळ अतिशय घातक राहील. एवढं बोलून मी थांबतो.